एकदम चटपटीत आणि अगदी मऊ लुसलुशीत असे दही वडे आज मी इथे नवीन वर्षाची सुरुवात म्हणून बनवलेले आहेत चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया तर ह्यासाठी सर्वात पहिले मी इथे एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे वजनी प्रमाणात दोन ही दोनशे ग्रॅम आहे ही डाळ स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेऊया ह्या मेजरमेंटमध्ये साधारण अठरा ते वीस मीडियम आकाराचे दही वडे तयार होतील तर आपली डाळ स्वच्छ धुवून तयार झालेली आहे आता आपण ह्यामध्ये बऱ्यापैकी पाणी वरपर्यंत येईल असं पाणी घेऊया आणि ही डाळ साधारण दा तीन ते चार तास चांगली भिजू देऊया डाळ स्व भिजायला ठेवलेली आहे तोपर्यंत आपण चटण्या बनवून घेऊया तर इथे मी बनवलेली आहे चिंचा आणि गुळाची आंबट गोड चटणी त्यासाठी एक वाटी चिंच मी इथे घेतलेली आहे आणि त्यामध्ये बऱ्यापैकी वरपर्यंत पाणी येईल एवढं पाणी घालून ही सुरुवातीला आपण चांगली उकळून घ्यायची आहे आता तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे पण चिंच त्यामध्ये अजून एकजीव झालेली नाही किंवा ती सॉफ्ट झालेली नाही आहे तर आणखी थोड्या वेळ मी पाण्यामध्ये उकळली त्यावेळेला तुम्ही बघू शकता अजून मस्त अशी छान अशी वित सॉफ्ट झालेली आहे ही चिंच आता ज्या वाटीच्या मापाने आपण चिंच घेतली होती त्याच वाटीच्या मापाने मी इथे गूळ घेतलेला आहे गूळसुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करूया आणि फक्त आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे गूळ ह्यामध्ये गॅस ह्या वेळेला मी थोडासा लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि गूळ वितळेपर्यंत चांगलं व्यवस्थित ते मिक्स करून घेतलेलं आहे गुळ आता बऱ्यापैकी वितळलेला आहे आता आपण गॅस बंद करूया आणि थोडाफार जो राहिला असेल तर त्याच्या हीटमध्ये वितळून जाईल आता आपण एक भांडं घेऊया त्यावर एक मोठी गाळून ठेवूया आणि त्यामध्ये आपण हे मिश्रण जे आहे चिंच आणि गुळाचं ते व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला अगदी छान असा तो चिंच गुळाचा असा कोळ मिळेल अगदी चटपटीत असा तर हे मी दोन बॅचमध्ये करून घेतलेलं आहे आज ही चटणी मी थोडीशी जास्त बनवलेली आहे तर त्यातली अर्धी चटणी मी एका बरणीमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून देईन म्हणजे ती साधारण एक महिनाभर छान टिकते आणि आपण कोणत्याही चाट आयटमसाठी ही चटणी वापरू शकतो तर अशा प्रकारे आपला हा चिंच आणि गुळाचा कोळ तयार आहे आता आपण ह्यामध्ये बाकीचे सर्व मसाले घालवूयात यामध्ये मी घेतलेले अर्धा टीस्पून जिरेपूड भाजलेल्या जिऱ्याची पूड इथे घेतलेली आहे तसेच अर्धा टीस्पून मी इथे लाल मिरची जी पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून मी इथे काळं मीठ वापरलेलं आहे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि आपल्याला पाहिजे ना थोडंसं हे आपण चेक करून घेऊ शकतो की कोणतं जिन्नस आपल्याला थोडं आणखी घालावं लागेल तर मी थोडंसं ते इथे चेक करून घेते हातावर एकदम परफेक्ट झालेली आहे आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आता आपण हिरवी चटणी बनवून घेऊया तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी पुदीना घेतलेला आहे अगदी स्वच्छ धुतलेला आणि अगदी फ्रेश आहे तुम्ही बघू शकता एक इंच आलं इथे वापरलेलं आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या तीनशे चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी ना मी शेव इथे घातलेली ले आहे तर म्हणजे ती चटणी जी आहे ना ती अगदी छान मिळून येईल त्याचमध्ये घालव्या थोडंसं मीठ आणि सग थोडीशी साखर थोडासा लिंबू ह्यामध्ये पिळायचा आहे म्हणजे अगदी चटणी छान चटपटीत होते हे अशा प्रकारची चटणी तुम्ही सँडविचलासुद्धा बनवू शकता थोडंसं पाणी घालूया जर का तुमच्याकडे ना अशा प्रकारची शेव अवेलेबल नसेल तर तुम्ही थोडंसं जे ब्रेडचा चुरा असतो तो सुद्धा ह्यामध्ये घालू शकता तुम्ही बघू शकता अगदी छान अगदी हिरवीगार अशी आपली ही चटणी तयार आहे तीन ते चार तासानंतर ना आता मी बघितलेले आपली डाळ अगदी छान भिजलेली आहे तर आपण त्याच्यातून पाणी काढून घेऊया आणि दोन बॅचमध्ये ह्या कारण मिक्सरचं भांडं लहान आहे त्यामुळे दोन बॅचमध्ये आपण हे डाळ वाटून घ्यायचे तर आता हे सुरुवातीला मी ह्यामध्ये पाणी घालत नाही आहे सुरुवातीला असंच फिरवून मिक्सरमध्ये फिरवणार आहे आणि वाटलंच तर मी पाणी घालणार आहे तर मला असं वाटतं ह्यामध्ये पाणी घालायची गरज आहे तर मी अगदी थोडंसं पाणी ह्यामध्ये घालूया खूप जास्त पाणी घालू नका नाही तर मिक्सर अगदीच पातळ होईल आपल्याला थोडंसं घट्टसर असं मिक्सर पाहिजे तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे बारीक वाटलं गेलेलं आहे अगदी घट्ट पण आहे आणि अगदी छान बारीकही झालेलं आहे तर हे आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये थो अगदी छान असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे आता आपण दुसरी बॅचसुद्धा मिक्सरमधून फिरवून घेऊया थोडंसं पाणी घातलेलं आहे जेवढं आपण सुरुवातीला पाणी घातलं होतं पहिल्या बॅचला तसंच तेवढंच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी छान बारीक असं हे वाटून घेतलं आहे तुम्ही बघू शकता अगदी फार पातळ नाही आहे अगदी हातामध्ये असे घेऊन वडे करता येतील एवढं आपल्या ह्याला हे पीठ असं हवं आहे आता ह्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे काय असतं हे व्यवस्थित मिक्स करणं आपल्याला हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं असतं म्हणजे ते अगदी छान हलकं होईल जर का तुम्ही नुसतंच मिक्स केलं ना तर आपले वडे जे आहेत ना ते हलके आणि खुसखुशीत असे होणार नाहीत तर जेवढं तुम्ही ह्या मिश्रणाला फेटाल ना आणि ते मिश्रण हलकं होईल तेवढे तुमचे वडे अगदी छान होतील चवीप्रमाणे ह्यामध्ये मीठ घातलं आहे आणि पुन्हा अगदी पाच सात मिनटं चांगलं आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे तर आपल्याला कसं कळेल की आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालं आहे की नाही तर ह्यासाठी आपल्याला काय करायचं एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपण जे मिश्रण जे फेटून घेतलेलं आहे ना त्याचा एक छोटूसा गोळा आपण हे आपल्या पाण्यामध्ये घालून बघायचं आहे हा पिठाचा गोळा अगदी वर छान तरंगला म्हणजे आपलं पीठ अगदी छान तयार आहे एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे तेल अगदी फार कडकडीत गरम करायचं नाही पण चांगलं गरम करायचं आहे प्रकारे चमचा घ्यायचा आहे ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे थोडासा तो झटकून घ्यायचा आहे पिठामध्ये घालायचा आणि अशा प्रकारे तो तेलामध्ये सोडायचा आहे पुन्हा एकदा दाखवते मी इथे मी चमचा घेतलेला आहे पाण्यामध्ये बुडवून अगदी चांगला झाडून घ्यायचा त्याच्यानंतर पिठामध्ये बुडवायचा साईडने तो स्क्रॅप करून घ्यायचा आणि गरम तेलामध्ये सोडायचा अगदी पटकन सुटतं आणि अगदी छान गोलसरसुद्धा होतात हे वडे तुम्हाला जममत असल्यास तुम्ही हाताने सुद्धा असंच प्रकारे हे वडे बनवू शकता तुम्ही बघू शकता अगदी पटकन हे वडे पडतात आणि अगदी गोल अगदी गरगरीत असे हे वडे होतात गॅस तुम्ही बघू शकता तर थोडंसं तेल उडवूया त्यावर आणि वडे आपल्या चांगले तळून घ्यायचे आहेत सोनेरी रंगावर येईपर्यंत गॅस मी आता मीडियमवर ठेवलेलं आहे जर का खूप जास्त फास्ट ठेवला कारण तेल छान तापलं होतं तर ते वडे वरून अगदी पटकन काळपट होतात आणि आतून ते शिजत नाहीत तर आता आपले हे वडे अगदी छान तुम्ही बघू शकता सोनेरी रंगावर पण मी छान तळून घेतलेले आहेत आणि चांगले ते तेलातून निथळून घ्यायचे म्हणजे ते तेलकटही होत नाहीत तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी थोडे वडे इथे आता हे बनवून घेतलेले आहेत आता पण काय करायचं आहे इथे मी थोडंसं एका मोठ्या भांड्यामध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला हे वडे जे आहेत ना ते सोडायचं आहेत भांडं थोडंसं ना पसरट आणि मोठं घ्यायचं म्हणजे काय होतं ते वडे नंतर थोडेसे फुलतात तर त्याला थोडीशी जागा हवी म्हणून आता इथे मी सुरुवातीला हे आठच वडे बनवून घेतले होते आता हे झाकून मी अर्धा तास बाजूला ठेवून देणार आहे आणि अर्ध्या तासाने आपल्याला पुढची प्रोसेसर कर करायची आहे तर अर्धा मध्ये मध्ये दहा मिनटाने मी त्याची साईड चेंज केली होती म्हणजे सगळ्या बाजूने पाणी व्यवस्थित शोषून घेतील ते आणि पुन्हा झाकून ठेवून दिलेत आता तोपर्यंत मी दही तयार करून ठेवते तर इथे मी साधारण एक ते दीड वाटी दही घेतलेला आहे आणि दह्यामध्ये दही चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये कोणतेही लम्स नको अगदी तुम्ही बघू शकता अगदी छान स्मूथ आणि क्रीमी असं हे दही झालेलं आहे थोडीशी साखर ह्यामध्ये घातलेली आहे पाहिजे असल्यास थोडंसं मीठही तुम्ही घालू शकता पण मी आता मीठ घातलेलं नाही कारण नंतर आपण ज्या चटण्या बनवल्या आहेत ना त्यामध्ये सुद्धा मीठ आहे पण पाहिजे असल्यास तुम्ही थोडंसं मीठ ह्यामध्ये घालू शकता आता अर्धा तासाने आपले वडे ना छान असे सोक झालेले आहेत त्यामध्ये तर ह्याच्यामध्ये आपण चांगलं पा दोन्ही हाताने असे ते दाबून घेऊया आणि त्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे आपण सर्व वडे जे आहेत ना ते अगदी छान असे दाबून त्यातलं पाणी काढून घेऊया आता सर्व पाणी आपण काढून घ्यायचं आहे असं प्रकारे तुम्ही का वडे अशा दोन्ही हाताने जगा ज्या तुम्ही वडे हे छान पिळून घेता ना ते अगदी छान गोल गरगरीतच राहतात आता आपण सर्व करूया तर इथे एक मोठं बाऊल घेतलेला आहे त्यामध्ये आपण सुरुवातीला दही घालूया त्यावर आपण हे वडे ठेवूया तुम्हाला जेवढे वडे पाहिजेत तेवढे तुम्ही ठेवू शकता आणि त्यावर पुन्हा आपण दही घालूया तुम्ही बघू शकता दही किती क्रीमी आणि किती अगदी छान दिसतंय त्याच्यामध्ये कोणतेही लम्स नाही आहेत त्यावर तुम्हाला जशी आवडते त्या ते तेवढी ते तुम्हाला हिरवी चटणी घालायची असेल तर हिरवी चटणी घालूया त्यावर ही गोड चटणी घातलेली आहे तर हे प्रत्येकाने आपापलं जसं पाहिजे तसं कस्टमाइज आपण करून घेऊ शकतो आणि ह्यावर थोडीशी भाजलेली जिऱ्याची पूड थोडीसं लाल मिरची पावडर ह्यावर घालूया थोडासा चाट मसालासुद्धा तुम्ही यावर घालू शकता आणि आता आपण हे दही वडे खाण्यासाठी रेडी आहेत रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला नक्की नक्की सबस्क्राईब करा बाय बाय थँक्यू